नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. काल उमरखेड येथे मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम या निमित्ताने राबविण्यात आला. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान व्यवस्थापक कार्यालय, पंचायत समिती उमरखेड. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणाबरोबरच ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी उमेद अभियान प्रभावी ठरत आहे. ग्रामविकासामध्ये महिलांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा असून समृद्ध गाव खेड्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी गरीब, आदिवासी, विधवा, निराधार, अपंग आदी घटकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी महिलांच्या सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातून उमंग प्रभाग संघ मुळावा प्रभाग संघ प्रमुख माधुरी दळवी यांच्या पुढाकारातून काल विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारण्यात आले होते. यामध्ये झुणका भाकर तर माता रमाई महिला स्वयंसहायता समूह लिंबगव्हाण महिलांनी ढोकळा हा खाद्यपदार्थ विक्रीस तयार केला होता. जीवनोन्नती अभियान उमेद महाराष्ट्र शासन माध्यमातून विक्री व्यवस्थापनावर उमेद अभियानाला गती देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असे प्रभाग संघ प्रमुख माधुरी दळवी या बोलताना म्हणाल्या.
नमस्कार, मी माधुरी उत्तमराव दळवी, पंचायत समिती उमरखेड उमेद अंतर्गत मी प्रभाग समन्वयक म्हणून काम करते. आज महाराष्ट्र माता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मुळावा प्रभागातील विविध स्टॉल आम्ही आज इथं लावले आहे. त्यापैकी हा स्टॉल झुणका भाकर आणि समोसे, तसंच खिचडी, भजे आणि महिलांनी पाणीपुरी, समोसे वगैरे सगळ्या गोष्टीचे इथे स्टॉल लावले. हा या प्रदर्शनी मागचा उद्देश महिलांना घरातून बाहेर काढून त्यांना एक चार आर्थिक लाभ व्हावा आणि त्यांना कुठेतरी एक त्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावी हा एक प्रयत्न आहे. आणि याच्या माध्यमातून सकाळपासून जवळपास खूप चांगल्या पद्धतीने झुणका भाकर, समोसे, चहाचा विक्री झाली आणि याच्यामुळे महिलांना एक आर्थिक मदत सुद्धा झाली. आणि यासाठी मी माझ्या प्रभागातील जे काही सर्व कॅडर आणि आलेल्या सगळ्या महिला यांची मी मनपूर्वक आभार मानते. आणि पुन्हा अशाच पद्धतीचं विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागातील महिलांना कशा पद्धतीने आर्थिक सहाय्य करता येईल हे पाहून त्यांना याच्यासाठी निश्चितच मदत करू. धन्यवाद.
स्वतःला सुरक्षित.